नमस्कार माझ्या शिक्षक बंधूंनो आणि भगिनींनो, घेऊन आलो एक नवीन अपडेट आपल्या OnlineTutor या चॅनलवर. तर नवीन एक शासन निर्णय निर्गमित झाला आहे. त्याच्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांचं जे काही 10 व 10 पटसंख्या म्हणजे 20 पटसंख्येचाच येतो. त्याच्यामध्ये त्यांनी D.Ed B.Ed अर्हता धारक बेरोजगार उमेदवारांना कंत्राटी तत्वावर नियुक्ती करण्याबाबत हा शासन निर्णय, सुधारित शासन निर्णय आहे. हा पहिला GR प्रसिद्ध झाला होता, त्याच्यानंतर हा दुसरा GR आला आहे. तर याच्यामध्ये बदल काय मित्रांनो, की तुम्हाला TET किंवा CTET pass असणं आवश्यक नाही आहे. त्याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर मागच्या निर्णयामध्ये जे काही निवृत्ती धारक होते, निवृत्त शिक्षकांना ते घेणार होते अगदी 70 वयापर्यंत, तर त्यांची जी ही अट आहे ती रद्द करण्यात आलेली आहे. त्याऐवजी फक्त D.Ed आणि B.Ed धारकांनाच याच्यामध्ये घेण्याचा विचार आहे त्यांचा. तर अशा पद्धतीने विविध जिल्ह्यांच्या जाहिरातीसुद्धा निघत आहेत. तर हेच सांगण्यासाठी मी तुम्हाला हा व्हिडिओ बनवत आहे. याच्यामध्ये महत्त्वाचं जे आहे की 15,000 मानधन मिळतं आहे आणि शैक्षणिक अर्हता फक्त D.Ed B.Ed आणि तुमचं काही जे उच्च शिक्षण असेल, BA असेल किंवा पोस्ट ग्रॅज्युएशन असेल त्यावर अवलंबून आहे आपली निवड. आपल्याला जे काही आपले प्राथमिक शिक्षण विभाग आहे त्यांच्याकडे अर्ज सादर करायचे आहेत. तर त्यांना ज्यावेळेस सूचना येतील, ज्यावेळेस त्यांना पत्र पोचवलं जाईल व जिल्हाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याद्वारे ज्यावेळेस पत्र निघेल प्रत्येक जिल्ह्यातून, त्यावेळेस आता काही जिल्ह्यांचं निघालं आहे, नागपूर, यवतमाळ, बीड, ठाणे अशा जिल्ह्यांचं निघालं आहे, तर इतरही जिल्ह्यांचं लवकरात लवकर निघेल अशी अपडेट आपण आता घेतली आहे मित्रांनो. तर पहा, याच्यामध्ये तुम्हाला महत्त्वाचा पॉईंट सांगायचा आहे तो 10 नंबरचा पहा. प्रत्येक जिल्ह्यासाठी संबंधित शिक्षण अधिकारी प्राथमिक व मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांनी पात्र व इच्छुक उमेदवारांमधूनच आवेदनपत्र मागून नियुक्ती आदेश द्यावेत. सदर प्रक्रियेसंदर्भात आवश्यकतेनुसार आयुक्त शिक्षण यांनी अतिरिक्त सूचना निर्गमित कराव्यात. हे दोन महत्त्वाचे पॉईंट आहेत मित्रांनो. तर कंत्राटी शिक्षक भरतीबद्दल तुमचं काय मत आहे याविषयी जरूर कळवा. तर अशा भरत्या न होता आपली कायमस्वरूपी भरती होण्याची आवश्यकता आहे. तर TET 2022 यासाठी सर्वांनी प्रयत्न करायला पाहिजेत मित्रांनो.
TET 2025, sorry, TET 2025साठी सर्वांनी फेब्रुवारीमध्ये शक्यता आहे होण्याची, परंतु गव्हर्मेंटचं काही सांगता येत नाही. त्यासाठी सर्वांनी एक ट्विटर म्हणा, इंस्टाग्राम म्हणा, आपलं ईमेलचा सुद्धा मोहीम राबवली पाहिजे. प्रत्येकाने त्यांना मेल केले पाहिजे. आपल्याला आंदोलन हे करावंच लागणार आहे मित्रांनो. अशा कंत्राटी भरती करून काही उपयोग होणार नाही. धन्यवाद मित्रांनो.